आपल्या देशात कुठलीही निवडणूक आली की एक वेगळंच वातावरण तयार होतं. लोकांमध्ये वेगळाच उत्साह संचारतो, कारण हा काळ पैसा कमवायचा असतो आणि अनेक प्रकारे कोट्यावधी रुपयांची उलाढाल निवडणुकांच्या काळात होते. मग जाहिरात कंपन्या, प्रिंटिंग प्रेस, झेंडेवाले, टोप्यावाले, प्रचारासाठी लागणारी विविध प्रकारची वाहने अशा प्रकारच्या लोकांचा चांगला व्यवसाय या काळात होतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदार. प्रत्येक मताला काहीतरी किंमत ठरवलेली असते, मग ती एक हजार किंवा त्यापेक्षा कितीतरी जास्त असू शकते. हा जरी बेकायदेशीर असला तरी छुप्या मार्गाने सर्रास चालणारा प्रकार आहे. प्रचंड प्रमाणात पैसा वाटला जातो, मतदार अक्षरशः विकत घेतला जातो. पोलीस यंत्रणा लक्ष ठेवून असते, अनेक गाड्या पकडल्या जातात, पोते भरून पैसे जप्त केले जातात, तरीही हा पैसा कुठल्या ना कुठल्या मार्गाने येतोच. पण या राजकारण्यांकडे एवढा पैसा येतो कुठून? नमस्कार, तुम्ही पाहत आहात Bhannat Maharashtra. मागील काही दिवसात इलेक्टोरल बॉन्ड हा शब्द आपण बऱ्याच वेळा ऐकला असेल. चला तर मग इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे काय ते आधी समजून घेऊया. भारत सरकारने दोन हजार सतरा मध्ये इलेक्टोरल बॉन्ड योजना जाहीर केली. ही योजना सरकारने एकोणतीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी कायदेशीररित्या लागू केली. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास इलेक्टोरल बॉन्ड हे राजकीय पक्षांना देणगी देण्याचं आर्थिक साधन आहे. ही एक प्रॉमिसरी नोट आहे जी भारतातील कोणताही नागरिक किंवा कंपनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या निवडक शाखांमधून खरेदी करू शकते आणि त्यांच्या आवडीच्या कोणत्याही राजकीय पक्षाला देणगी देऊ शकते. इलेक्टोरल बॉन्डमध्ये पैसे देणाऱ्याचे नाव नसते. या योजनेअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या निवडक शाखांमधून एक हजार, दहा हजार, एक लाख, दहा लाख आणि एक कोटींचे कोणत्याही मूल्याचे इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करता येतात. केवायसी असलेला कोणताही देणगीदार असे बॉन्ड खरेदी करू शकतो आणि नंतर तो कोणत्याही राजकीय पक्षाला देणगी देऊ शकतो. यानंतर राजकीय पक्ष त्याचे रोखीत रूपांतर करू शकतो. इलेक्टोरल बॉन्डचा कार्यकाळ फक्त पंधरा दिवसांचा असतो, ज्या दरम्यान ते लोकप्रतिनिधी कायद्यांतर्गत नोंदणीकृत राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी वापरले जाऊ शकतात. देशातील सर्व नोंदणीकृत राजकीय पक्षांना हा बॉन्ड मिळतो, परंतु त्यासाठी अट अशी आहे की त्या पक्षाला गेल्या सार्वत्रिक निवडणुकीत किमान एक टक्का किंवा त्याहून अधिक मते मिळाली पाहिजेत. अशाच नोंदणीकृत पक्षाला इलेक्टोरल बॉन्डद्वारे देणग्या मिळवण्याचा अधिकार असतो. सरकारच्या म्हणण्यानुसार इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून काळ्या पैशाला आळा बसेल आणि निवडणुकीत देणग्या म्हणून दिलेल्या रकमेचा हिशोब ठेवता येईल. त्यामुळे निवडणूक निधीत सुधारणा होईल. केंद्र सरकारने आपल्या प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे की इलेक्टोरल बॉन्ड योजना पारदर्शक आहे. दोन हजार सतरा मध्ये केंद्र सरकारने वित्त विधेयकाद्वारे संसदेत इलेक्टोरल बॉन्ड योजना सादर केली.
संसदेने मंजूर केल्यानंतर एकोणतीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी इलेक्टोरल बॉन्ड योजनेची अधिसूचना जारी करण्यात आली. यातून राजकीय पक्षांना देणग्या मिळतात, परंतु काही मोठे उद्योजक प्रचंड प्रमाणात देणग्या देऊन काही पक्षांना मालामाल करतात. त्या पैशाचा उपयोग करून मग ते पक्ष वाटेल त्या थराला जाऊन प्रचार करतात आणि निवडणूक लढतात व जिंकतातही. त्यानंतर मग सदर राजकीय पक्ष त्या देणगीदारांचे देणे लागतो आणि मग हे देणगीदार नंतर राजकीय पक्षांच्या शक्तीचा वापर करून आपला व्यवसाय शेकडो पटीने वाढवतात आणि त्याचा ताण अप्रत्यक्षपणे सामान्य माणसाच्या खिशावर पडतो आणि अनेक दिवस सामान्य जनतेला भयंकर महागाईला सामोरे जावे लागते. त्यावर सरकारचे किंवा कुणाचेही नियंत्रण राहत नाही. म्हणून लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वी सर्वोच्च न्यायालयाने इलेक्टोरल बॉन्ड बाबत मोठा निर्णय घेतला आणि इलेक्टोरल बॉन्ड योजना डायरेक्ट रद्दच केली. इलेक्टोरल बॉन्ड योजनेच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या अनेक याचिकांवर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. निकाल देताना न्यायालयाने म्हटलंय की काळ्या पैशाला आळा घालण्याच्या उद्देशाने माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन करणे योग्य नाही. इलेक्टोरल बॉन्ड योजना माहितीच्या अधिकाराचे आणि स्वातंत्र्याचे उल्लंघन आहे. तर असा हा भरमसाठ देणग्या मिळवून देणारा इलेक्टोरल बॉन्ड न्यायालयाने बंद केलाय खरा, पण पैसा मार्केटमध्ये फिरणं काय बंद होणार नाही. तो कुठून कसा येईल हे सांगणं कठीण आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा Bhannat Maharashtra चॅनल आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.